भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. सोलापूरला राहणारे वेदसंपन्न श्री परशुराम भट गोरे नावाचे एक सद्गृहस्थ चळ आंब्याला काही कामानिमित्त आले होते. त्यांनी रामदासी बुवांच्या मठात स्वामींना विश्रांती घेताना पाहिले. स्वामींची महती त्यांच्या कानावर गेली होती. साक्षात्कारी स्वामींचे दर्शन घेऊन त्यांचे आशीर्वाद घ्यायचे असे गोरे शास्त्रींनी ठरविले. म्हणून ते मठात काही वेळ रेंगाळले. परंतु रामदासी बुवांनी जेव्हा गोरे शास्त्रींना सांगितले की मठ आता बंद करतो आहे, तुम्ही सायंकाळी या, तेव्हा गोरे शास्त्रींना आश्चर्य वाटले, कारण स्वामी तर गाढ झोपले होते. ते बाहेर आले. त्यांना वाटले की रामदासी बुवा स्वामींना उठवतील, परंतु तसे करायच्या ऐवजी बुवांनी मठाला बाहेरून कुलूप लावताना पाहिले तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी रामदासी बुवांना विचारले सुद्धा की अहो, स्वामी गाढ झोपले आहेत, बाहेरून कुलूप का लावता? हवे तर मी मठात थांबतो, तुम्ही तुमची कामे उरकून या. तेव्हा बुवा म्हणाले, तुम्हाला काय करायचे आहेत उचापत्या? गोरेशास्त्री चपापले. ते काहीच बोलले नाहीत. बुवा रामाचे नाम घेत निघून गेले. गोरेशास्त्री मठाबाहेर थांबले. काही वेळ गेला. त्यांनी एक चमत्कार डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहिला आणि त्यांच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. मठाचा दरवाजा बंद होता, परंतु एक तेजस्वी ज्योत मठाबाहेर पडली आणि नदीच्या दिशेने गेली. गोरेशास्त्री ज्योतीच्या दिशेने धावत सुटले. ज्योत नदीकाठावर गेली आणि स्वामी प्रकट झाले. नदीत शिरून त्यांनी स्वच्छ स्नान केले आणि काठावर येऊन औदुंबराखाली बसले. गोरेशास्त्री स्वामींच्या पाया पडले. स्वामींनी गोरेशास्त्र्यांना सुंदर दर्शन दिले, आशीर्वाद दिले. म्हणाले, शास्त्री बुवा, तुम्हाला आम्ही सोलापुरात भेटू. स्वामींची मधुर आणि हवीहवीशी वाटणारी अमृतवाणी ऐकून शास्त्री बुवा भारावून गेले. अनेक जन्माचे पुण्य फळाला आले ह्याची प्रचिती त्यांना आली. केवळ गोरेशास्त्र्यांना दर्शन द्यायचे म्हणून स्वामी नदीच्या बाहेर आले होते, परंतु नंतर स्वामी पुन्हा नदीत शिरले आणि डुंबायला लागले. गोरेशास्त्र्यांची खात्री झाली की स्वामी प्रत्यक्ष परमेश्वराचे अवतार आहेत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.